तुम्हाला पण विश्वास बसला ना? होय, आपलं हे चिपळूणचं रेल्वे स्टेशन आहे. एक नंबर झालं की नाही? मी आलेलो आहे ना मगाशी एक मित्राला सोडायला आलेलो आणि मी जवळजवळ मे महिन्याच्या आसपास आलेलो. मे महिन्यात आपल्या मामाला न्यायला आलेलो, त्याच्यानंतर आत्ता आलो. अहो काय स्टेशन झाले ना, नाद खुळा. काय काय आहे ना, चला डिटेलमध्ये बघूया. हे बघा ना, पहिला आपण वालोप्यातनं आतमध्ये आलो. वालोप्यातनं आतमध्ये एंट्री केली की समोर दिसते ते आपलं चिपळूण रेल्वे स्टेशन. पण एंट्रीलाच आहे ना सुंदर असा फाउंटन आहे, जबरदस्त. इथे पाणी कायम असतं, अट्रॅक्टिव्ह काहीतरी दिसण्यासाठी केलेलं आहे. त्यासोबतच आपली परंपरा काय हो, शिमगा पालखी ती सुद्धा आपल्याला इथे दिसते. त्यासोबतच आपले गोमूचा नाच आणि शंकासूर सुद्धा बघायला भेटतोय. चला बघूया तरी अजून काय काय केले ते. केले तर भारी, एक नंबर. मित्रांनो, आजपर्यंत मी जेवढे स्टॅच्यू बघितले ना त्याच्यातला one of the best statue आज मला इथं बघायला भेटला आपल्या चिपळूणच्या रेल्वे स्टेशनला. कुठला या दाखवतो. हा बघा, म्हणजे डिटेलिंग काय म्हणतात ना ते हे एक फॅमिली आहे. फॅमिलीमध्ये एक पुरुष आहे जो आपला कर्ता पुरुष आहे, त्याच्या खांद्यावर फणस, म्हणजे आपल्या कोकणचा रानमेवा म्हणतात ना त्यातला एक फणस आहे. खाली आंब्याचे पेटे आहेत, लेडीज आहेत. लेडीजच्या डोक्यावर त्यांनी एवढं सुंदर डिटेलिंग केलं ना, कारण की आपल्या कोकणची शान म्हणजे काय, गावठी तांदूळ हो, गावठी तांदूळ आणि गावठी तांदळाचे पेच, गावठी तांदळाचं पोतं घेऊन चाललेत. म्हणजे ह्याच्यासारखं डिटेलिंग असलेला स्टॅच्यू आजपर्यंत मी कोकणात बघितलं नाही. सुंदर सुंदर, ज्याची कोणाची संकल्पना नाही, एक नंबर, त्याच्यासाठी थम्सअप. आपलं चिपळूण आहे ना बऱ्याच गोष्टींसाठी फेमस आहे. त्यातली एक गोष्ट माहिती आहे ना, हे बघा मगर. आणि मगर आहे ना, मगाशी मी बघितली ना, अगदी रिअलिस्टिक वाटत होती. म्हणजे असं वाटत होतं इथं खरोखर मगर येऊन पडली की काय. ही मगर झाली एक एक नंबर स्टॅच्यू आहे. त्यासोबत कोकणातील जे वेगवेगळे प्राणी बघायला भेटतात ना त्यापैकी एक समोर दिसतोय तुम्हाला वाघ आहे, गाय आहेत, गाय आणि वासरू सुद्धा आहे, इकडे हरिण आहे आणि तिकडे सुद्धा अजून प्राणी आहेत. चला बघूया. आणि त्यासोबतच आहे ना हे बघा घोडा आहे, माकड आहे, इथे हरिण सुद्धा बघायला भेटतात. आणि कोकणामध्ये किंवा देशभरात जो रेअर भेटणारा पक्षी म्हणजे ग्रेट हॉर्नबिल, त्याचा सुद्धा स्टॅच्यू आहे. आणि हो, आपला राष्ट्रीय पक्षी मोर सुद्धा इथं बघायला भेटला. हे बघा, आता मी इकडून आलो ना, इकडून आहे एंट्री. त्यासोबतच इकडे कर्मचारी असतील त्यांच्यासाठी पार्किंग आहे, टू व्हीलर असेल किंवा फोर व्हीलर. आणि आहे ना इकडे एस टी सुद्धा थांबते. बघा आता स्टेशनमधून बाहेर पडलात ना की डाव्या साईडला लगेच ऑटो स्टँड आहे. ऑटो स्टँड, त्यासोबतच टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्किंग सुद्धा आहे ना स्टेशनच्या डाव्या साईडला दिली आहे. अरे वा, यांनी एक्झिक्युटिव्ह लॉन पण केला आहे. चला बघूया. नमस्कार.
नमस्कार.
हे लॉन्च चार्जेबल आहे?
हो, चार्जेबल आहे.
किती चार्जेस आहे त्याचे?
Fifty nine rupees per hour per person.
अरे वा, मस्त आहे. अजून काय काय फॅसिलिटीज आहे तिथे?
हे lounge twenty five by twenty four by seven चालू असतं आणि त्याच्यामध्ये आपल्याला फ्री वायफाय, कम्फर्टेबल चेअर्स आणि ए सीसुद्धा असते.
ओके ओके, ए सी सुद्धा आहे.
आणि हां, आणि एंटरटेनमेंटकरिता आपल्याला मॅगझिनसुद्धा रीड करता येतं तिथे आणि सोबतच आपल्याला ट्रेन टाईम टेबल वगैरे सर्व कळतो आणि प आणि पर्सनल वॉशरूमसुद्धा आपण यूज करू शकतो आहे.
वा वा वा, ग्रेट. अरे वा, ग्रेट. अरे वा, मस्त कम्फर्टेबल आहेत एकदम. मी तर मॅगझिन वाचतो, जरा आराम करतो. तोपर्यंत आहे ना तुम्ही सिनेमॅटिक शॉट बघा आपल्या रेल्वे स्टेशनचे रिनोव्हेशनचे. हॅलो, मस्त झोप झाली एक तास. चला अजून काय काय ना ते दाखवतो. मस्त गेलं एकदम कलर काम, म्हणजे कुठेतरी नवीन आल्यासारखं वाटतंय. क्या बात आहे, एक नंबर. फॅमिली येते आपल्या चिपळूणमध्ये. आपल्या पेढ्यातला बोगदा कसला कडक दिसतोय. आणि आपल्या इथल्या नवीन रिनोव्हेशन केलं ना, तिथे भिंतींवर जे रंगकाम केलं ना सुंदर, आणि खाद्यसंस्कृती दाखवली आहे आपल्या कोकणची. हे बघा ना, घावणे चटणी आहेत, मोदक आहेत, हा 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 कांदा पोहे आहेत, भजी आहेत, एक नंबर. आ खेकडे एक नंबर, खेकडे कोळंबी आहे, पापलेट, आपले चिकन वडे, क्या बात आहे, क्या बात आहे. खाद्य संस्कृती सुद्धा आपल्या कोकणातली इथं दाखवली आहे, जबरदस्त. अरे नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. अहो बैलगाडा शर्यत सुद्धा दाखवली आहे. अजून काय पाहिजे हो आपल्या कोकणकरांना. त्यासोबतच आंजर्ल्याचा हा सुंदर असा समुद्र किनारा, आंजर्ल्याचा समुद्र किनारा आहेच. आणि आपले शान हो कोकणची माय, वाशिष्ठी माय. त्यासोबत आपल्या कोकणची परंपरा भात शेती सुद्धा दाखवली आहे. एक नंबर पेंटिंग केले. आणि हे सर्व कोणी केलं माहिती आहे का? हे बघा ना, राजश्री एंटरप्राइजेस, आपल्या चिपळूणचेच आहेत हा राजश्री एंटरप्राइजेस, यांनी सर्व हे काम केलंय. सुंदर सुंदर काम केलंय ऍक्च्युली ह्याचं. बघा ना, हे काम सोपं नाही हो. राजश्री एंटरप्राइजेसचा आहे ना मनापासून आभार, कारण की त्यांनी एक चिपळूणला नवीन ओळख दिली आहे. आधीचं रेल्वे स्टेशन कसं होतं आणि आत्ताचं कसं आहे बघितलं नसेल ना तर नक्की या, कारण की बरेचसे पाहुणे आहेत ना आपले एप्रिल मे महिन्याचे येतात. सोळा मे पासनं काम सुरू झालंय. आजची तारीख आहे वीस सप्टेंबर, म्हणजे जवळजवळ साडेचार पाच महिन्यातच आहे ना हे काम झालंय. काय सुंदर काम केलंय हो. जवळजवळ साठ ते सत्तर कर्मचारी आहेत ना डेली बेसिसवर काम करत होते, त्यांच्यामुळे हे शक्य झालंय. राजश्री एंटरप्राइजेस आणि त्यांच्या टीमचे आहेत ना मनापासून आभार, कारण की हे प्रोफ्लेक्स रुफिंग शेड असेल, हे स्टॅच्यू असतील, त्यासोबत हे जांभ्याचं वर्क असेल ना, हे काम एवढा फास्ट होणं शक्य नाही, ते यांनी शक्य करून दाखवलं. अजून काय पाहिजे हो. सुंदर, मनापासून आभार राजश्री एंटरप्राइजेसला, खूप सुंदर काम केलंय.